प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
आपण लागलीच सुरुवात करणार आहोत. शाहू महाराज सगळ्या आम्हाला श्री प्रतापरावजी चिखलीकर साहेब.
जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आमदार बळवंतरावजी चव्हाण साहेब आणि आमचे ज्येष्ठ सहकारी खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे माजी मंत्री, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय कमलकिशोर कदम साहेब, ज्यांच्या हस्ते त्या दोन्ही मान्यवरांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, ते छत्रपती श्रीमंत शाहू महाराज, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, यांनी आता मार्गदर्शन करून या ठिकाणाहून गेले ते राज्यसभेचे खासदार श्री अशोकराव चव्हाण, आमचे दुसरे ज्येष्ठ सहकारी ज्यांच्या नेतृत्वामध्ये मी युवक काँग्रेसमध्ये गेले अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम केले, ते राज्याचे माजी मंत्री आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब, यांच्या नेतृत्वात मी वाढलो आणि घडलो असे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या देशाचे आणि राज्याचे नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचे सुपुत्र राज्याचे माजी मंत्री अमित भैया देशमुख, आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते राज्याचे माजी मंत्री विश्वजितजी कदम, दुसरे माझे सहकारी मित्र राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार विक्रम काळे साहेब, दुसरे आमचे सहकारी मित्र ज्यांनी विधानसभेत आणि एकत्र काम केलं ते आता विद्यमान खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे, खासदार शोभाताई बच्छाव, खासदार शिवाजीराव पाळगे, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्करराव पाटील कदम, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी मंत्री डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, माजी आमदार दादारावजी पटणे, ईश्वररावजी भोसीकर, श्यामसुंदरजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, बाळासाहेब पाटील औंधकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पाटील पेटमोकरेकर, मुखेडचे माजी सभापती बळवंतराव पाटील पेटमोकरेकर, नांदेड जिल्हा परिषदेचे सभापती संजयजी बेडगे, मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे मान्यवर नेते, वेळेच्या अभावी सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणं या ठिकाणी शक्य होणार नाही, म्हणून आपल्या सर्वांच्या या ठिकाणी माफी मागतो. या कार्यक्रमाचे संयोजक, या जिल्ह्याचं उभरतं नेतृत्व खासदार रवींद्रजी चव्हाण, आदरणीय केशवराव दादा चव्हाण, आदरणीय हनुमंतरावजी चव्हाण, सुधाकररावजी चव्हाण, आनंदरावजी चव्हाण, विजय चव्हाण, श्रीनिवास चव्हाण, श्रीधर चव्हाण, धनंजय चव्हाण, विश्वास चव्हाण, रणजित चव्हाण आणि चव्हाण परिवाराचे सर्व सन्माननीय सदस्य, चव्हाण कुटुंबावर प्रेम करण्यासाठी आलेले सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र, वसंत गाथा या पुस्तकाचे संपादक संजीव कुलकर्णी, बंधू आणि भगिनी, खरं तर अनेक मान्यवरांना आपल्याला ऐकायचं, त्याच्यामुळं मी अधिकचा वेळ या ठिकाणी आपला घेणार नाही. माझा या पुस्तकामध्ये लेख देखील प्रकाशित झाला. खरं तर वसंतरावजी चव्हाण हे माझ्यापेक्षा वयाने थोडेसे मोठे होते, परंतु एकोणीसशे एकोणनव्वदला ते नायगावचे सरपंच झाले आणि मी चिखलीचा सरपंच झालो. एकोणीसशे ब्याण्णवला ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, मी जिल्हा परिषदेचा सदस्य झालो. दोन हजार चारला मी विधानसभेमध्ये गेलो आणि वसंतरावजी चव्हाण विधान परिषदेला झाले. म्हणजे हा जो काही आमचा प्रवास आहे तो प्रवास सातत्यानं मिळून मिसळून एकत्रपणाने आमचा होत गेला. दोन हजार चारच्या दशकात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी काम केलं आणि त्या काळामध्ये आदरणीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर, आदरणीय वसंतरावजी चव्हाण आणि मी आम्ही तिघजण मिळून राहायचो. आणि चुकून एखाद्या वेळेस जर आम्ही दोघं गेलो तर विलासराव साहेब विचारायचे की तिसरा कुठं, म्हणजे हा प्रचार, ही आमची मैत्री राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे माहीत होती. असं आमचं मित्रत्वाचं नातं या ठिकाणी होतं. तर आम्ही भाई आमचं यांचं तीन पिढ्यापासून नातं आहे. हे आपल्या मंचासाठी माहीत नसेल तर सांगतो. बळवंतरावजी चव्हाण साहेबांचे बंधू व्यंकटराव पाटील चव्हाण आणि मी आम्ही दोघं सख्खेच होतो. आणि वसंतरावजी चव्हाण तसं नात्यानं माझे पुतणे आहे आणि रवींद्र चव्हाण नात्यानं माझे नातू आहे. आता नातू जर खासदार झाला तर आजोबाला आनंद वाटणं हे स्वाभाविक आहे. म्हणून रवींद्र सारखं नेतृत्व जिल्ह्याने जोपासलं पाहिजे असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. नंतरच्या काळामध्ये मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही एकत्र काम केलं आणि दुर्दैवानं लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही दोघे एकत्र लढलो. त्यांनाही कल्पना नव्हती आणि मलाही कल्पना नव्हती की आम्ही दोघं एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणूक लढू आणि लढू शकतो हे कोणालाही खरं वाटलं नाही. परंतु त्या निवडणुकीमध्ये वसंतरावजी चव्हाण जिंकले आणि मी निवडणुकीमध्ये हारलो. मी निवडणूक हारल्याच्या नंतर पहिला फोन वसंतरावजी चव्हाणांना केला की आपलं अभिनंदन, आपण लोकसभेमध्ये गेला, सरपंच पदापासून लोकसभेमध्ये जाण्याचा जो काही मानस माझा झाला तो तुमचाही पूर्ण झाला, अशा पद्धतीच्या सद्भावना मी वसंतरावजी चव्हाण साहेबांकडे व्यक्त केली आहे. मित्र कसा असतो? कारण आमचे माधवबाप्पा बेडगे, मी डी बी पाटील होता, अनेक वर्ष जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकत्रितपणाने काम केलं. वसंतरावजी चव्हाणांचा राष्ट्रीय कुठलाही कार्यक्रम असेल तर जिल्हा परिषदेच्या काळामध्ये आम्ही दोघं जण एकत्र मिळून करायचो. अशा पद्धतीची मैत्री आम्ही जोपासण्याचं काम केलेलं आहे, टिकवण्याचं काम केलेलं आहे. परंतु एका लोकसभेच्या निवडणुकीमुळे सगळ्यामध्ये गैरसमज झाला. पण दुर्दैवानं आम्हाला दोघांना निवडणूक लढवावी लागली आणि ते जिंकले आणि मी हारलो. मी हारलो तेही बरं झालं, कारण माझा एक पक्ष शिल्लक राहिला होता. मी जर तिथं जिंकलो असतो तर मला राष्ट्रवादी बदनाम झालं, कारण सगळ्यात जास्त पक्ष बदलणारा आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि ते सगळ्याला जिल्ह्याला मान्य आहे. म्हणून मला राष्ट्रवादीमध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो आणि आमचा कुटुंबाचा जिव्हाळा आम्ही अशा वेळेत असाच राहील अशा पद्धतीचे ग्वाही देतो आणि रवींद्राच्या पाठीमागं शंभरपणे शंभर टक्के ताकद उभा करण्याची ग्वाही आपल्या साक्षीला देऊन आम्हाला बोलवून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल चव्हाण कुटुंबियांचे मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.